श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज पाहणार आहोत, आज आहे बघा पिठोरी अमावस्या. मग आपण पिठोरीचीच कहाणी आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, त्या नगरात एक ब्राह्मण उपनगरात राहत होते. त्यांच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी बापाचे श्राद्ध असे. ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासूनच त्यांच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायस बसण्याच्या वेळेस ते बाळांत होऊन पोर मरून जाई. असे झाले म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात असे. 6 वर्षे झाले, 7व्या वर्षी हे असेच झाले. तेव्हा सासरा रागवला. ते मेलेले पोर तिच्या ओटीत घातले, तिला रानात हाकून लावले. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाही तर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरिता मी इथे आले आहे. तसे झोटिंगाची बायको म्हणाली, बाई तू इतकी जीवावर उदार का? तिने आपली हकीकत सांगितली. आता मला जगून तरी काय करायचं आहे, असे म्हणून तू रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई बाई तू भिवू नको, अशीच थोडीशी पुढे जा, तिथे तुला एक शिवाचे लिंग दृष्टीस पडेल, बेलाचे झाड लागेल, तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या साती आसरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे विचारल्यावर मी आहे म्हणून तू सांग. मग तुला पाहतील, कोण कोटची म्हणून चौकशी करतील, तेव्हा तू सगळे हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरे म्हटले. तिथून निघाली, पुढे गेली. तो एक बेलाचे झाड पाहिले, जवळ एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या देवकन्या अप्सरांच्या स्वाऱ्या सुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारले. त्याबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिले, त्यांना आश्चर्य वाटले. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती दाखविली. पुढे त्यांनी तिच्या साती मुलांना जिवंत केले आणि ती तिच्या हवाली केले. पुढे तिला हे व्रत सांगितले. 64 योगिनीची पूजा करण्यास सांगितले आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करण्यास सांगितले. तसे तिने विचारले, त्यांनी हे व्रत काय होते? अप्सरांनी सांगितले, हे व्रत केले म्हणजे मुले बाळे दगावत नाहीत, सुखासमाधानाने राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. आपल्या गावात आली. लोकांनी तिला पाहिले. ब्राह्मणास जाऊन सांगितले, भटजी तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटे वाटले. अर्ध घटकेने पाहू लागला तो. मुले बाळे दृष्टीस पडू लागले. पाठीमागून सुनेला पाहिले.
तसा उठला, घरात गेला, मुठभर तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली, तिने सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांना सुद्धा ती सुखाने नांदू लागली. ही साठा उताराची कहाणी पाचा उतारी सुफळी संपूर्ण. अशा प्रकारे बघा, आपण या व्हिडिओमध्ये पिठोरीची कहाणी जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.